नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपण आज आहोत सानपाडा या ठिकाणी आणि सानपाडा या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना आज अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संघटनेची बैठक आयोजित केली होती. संघटनेची बैठक याकरिता सुरक्षा रक्षकांना वर्षभरामध्ये सुरक्षा रक्षकांचे कार्य आणि त्यांना काय सुविधा मिळवून देण्याकरता संघटना आणि त्यांचे कार्यकर्ते कशा पद्धतीने काम करणार याबद्दल आज आपण साहेबांच्याकडून जाणून घेऊया. अरे थांबा की जरा, माहिती आहे ते खाकीचं ना विचारणार आहे, जरा थांबा थांबा विचारतो. परंतु सुरक्षा रक्षकांचं सर्वात महत्त्वाचं असतं ते आरोग्य आणि ते जे असते रोजीरोटी. रोजीरोटी टिकली तर सगळं काय हो. साहेब, प्रथम माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आणि आज आपली बैठक संघटनेची झाली, संघटनेच्या बैठकीमधून महाराष्ट्र आपल्याला पाहतोय आणि महाराष्ट्रामध्ये एकच सगळ्या सुरक्षा रक्षकांना प्रश्न पडलाय की तो खाकीचा, पण तो नंतरचा. पण पहिला प्रश्न आहे तो त्यांच्या आरोग्याचा, जे एकशे पंचेचाळीस रुपये आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे कट होतात, सुरक्षा रक्षकांचे कट होतात आणि आरोग्य कशा पद्धतीनं त्यांचं सुरक्षा रक्षक मंडळ आणि येत्या काळामध्ये कामगार कल्याण मंडळाचे फायदे आणि इतर सर्व संघटनेच्या माध्यमातून आपण कोणते कोणते कार्य करणार.
धन्यवाद प्रवीणजी. सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा रक्षकांना नवीन वर्ष सुख समृद्धी, भरभराटी आणि आरोग्यदायी जावो ह्याच्यासाठी परमेश्वराकडं परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आता जो तुम्ही प्रश्न विचारला की एकशे पंचेचाळीस रुपये कशाचे, चाळीस रुपये कशाचे, म्हणजे काही सुरक्षा रक्षकांनी जो प्रश्न विचारलेला होता की बाबा हे पैसे एकशे पंचेचाळीस रुपये हा विमा विम्याचं म्हणजे ॲक्सिडेंट विमा इन्शुरन्स जे पाच लाख रुपये आपण सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबियांना देतो आणि चाळीस रुपये जे आहेत ते कामगार कल्याण मंडळाचे, असं वर्षातून दोन वेळा ते कपात होणार.
ॲक्सिडेंटल इन्शुरन्स.
आता चाळीस रुपये होणार, त्याच्यानंतर पंचवीस रुपये, असं म्हणजे दोन टप्प्यामध्ये ते कपात होणार आहे. आणि ते कामगार कल्याण मंडळाचे जे काय बेनिफिट फायदे असतील त्याच्या आता तुम्हाला ॲपवरती सर्व ते येईलच, काय त्याची सर्व माहिती घ्यायची, त्या अनुषंगानं सर्व करायचंच. तर ते सुद्धा सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबियासाठी आपण आता ते सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षाने ते लागू करून घेतलेलं आहे.
साहेब, आणखीन काही योजना आहे याच्यामध्ये? जे ॲक्सिडेंटल इन्शुरन्स आहे तो पाच लाखाचा आहे, सुरक्षा रक्षकांची मागणी किंवा संघटनेच्या माध्यमातून याच्यामध्ये आणखीन काही सुधारणा किंवा ह्या काही गोष्टी आहेत?
है ना. आता आम्ही काय मागणी केली की जे आता सुरक्षा अधिकारी, सुरक्षा पर्यवेक्षक ह्या ई एस आय सीमधून बाहेर पडलेले आहेत, तर आम्ही ते सुरक्षा रक्षक मंडळाकडे मागणी केली, शासनाकडेही मागणी करतोय, आता पत्रव्यवहार चालूच आहे आमचा, की त्यांचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्यासाठी इन्शुरन्स मेडिक्लेम त्यांना लागू झाला पाहिजे आणि तो तो मेडिक्लेम नुसता मेडिक्लेम नसावा, कॅशलेस असावा. म्हणजे सुरक्षा रक्षकांचा पगार आपण महिन्यानं होतो किंवा तो आता जर ॲडमिट असला तर त्याला पगार कुठून मिळणार आहे, मग तो पैसे कुठून भरणार, तर कॅशलेस स्कीम घ्यायचं चाललेलं आहे. त्याच्या संदर्भात आता चर्चा चालू आहे. ते जर ती कार्यान्वित झाल्याच्या नंतर तुम्हाला ती माहिती मिळेलच. पण आमचा प्रयत्न आहेच की सुरक्षा रक्षकांचं आरोग्य हे सर्वात महत्त्वाचं आहे. जर त्याचं आरोग्य हा त्याचं आणि त्यांच्या कुटुंबाचं आरोग्य जर चांगलं असेल तर तो मोठ्या जोमानं काम करू शकतो, त्याच्या कुटुंबाची काळजी घेऊ शकतो, मुलाबाळांची काळजी घेऊ शकतो.
त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं
याची कल्पना आम्हाला असल्यामुळं आम्ही त्या संदर्भात फार फार मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करतो. मागच्या वेळेला पण मी तुम्हाला सांगितलं आणि आताही तेच सांगतो सर्व सुरक्षा रक्षकांना, तिची चिंता नसावी. आपण त्याच्यात मेडिक्लेममध्ये बदल घडवून आणायचा प्रयत्न करतोय, तो झाल्यावर तुम्हाला समजेलच.
अ, साहेब, सुरक्षा रक्षकांचे रोजीरोटी म्हणजे कायद्याची अंमलबजावणी येत्या काळामध्ये सुरक्षा रक्षकांचे जे युनिट आहे ते कमी होत चाललेत. याच अशा पद्धतीने जर कमी होत चालले तर त्यांच्या नोकरीवरती गदा येणार, हे सगळ्याकडे चालू आहे. सध्या युनिट कमी होत आहेत, तर हे कसं वाचेल किंवा ह्या माध्यमातून आपण संघटनेच्या माध्यमातून हे कसं कार्य करणार?
बघा, ह्याच्यासाठी तुम्हाला मी सांगतो, ज्या वेळेला आता तुम्ही तीन वर्षापूर्वीची परिस्थिती बघा की आपल्याकडं पाच हजाराच्या वर सुरक्षा रक्षक प्रत्यक्ष यादीवरती होते.
हो.
आता ते सर्व बदलून काय त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आज आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाची अशी अवस्था आहे की वेटिंग लिस्टला सुरक्षा रक्षक नाही, म्हणजे ती सर्व ॲडजस्ट होऊन आता प्रश्न असा पडलेला आहे की काय आस्थापना आपल्याकडे मागणी करते तर आपल्याकडं त्यांना पुरवण्यासाठी सुरक्षा रक्षक नाहीत. बऱ्याचशा आस्थापनांनी महिला सुरक्षा रक्षकांची मागणी केली पण आपण ती पुरवू शकत नाही. म्हणजे अशी आता सध्याची सानपाडा मंडळाची परिस्थिती अशी आहे. महाराष्ट्राची परिस्थिती सुरक्षा रक्षक मंडळाची फार वेगळी आहे की तिथं अंमलबजावणी यंत्रणाच कोलॅप्स झालेली आहे आणि शासनाकडे आपण पाठपुरावा करतो की प्रत्येक सुरक्षा रक्षक मंडळाला सुरक्षा कर्मचारी म्हणजे स्टाफ याची तुम्ही उपलब्धता करून द्या, निरीक्षक वर्ग वाढवा की जेणेकरून अंमलबजावणी ही जी यंत्रणा ही मोठ्या प्रमाणात राबवल्याच्या नंतर रायगडसारखी परिस्थिती किंवा पुण्यासारखी परिस्थिती किंवा अमरावतीसारखी परिस्थिती निर्माण होणार नाही.
हो, प्रत्येक जिल्ह्यात स्टाफ.
आज आम्ही इथं सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा इथं जर कार्यरत असल्यामुळं आम्ही इथली परिस्थिती शासनाच्या निदर्शनास आणून नेहमी बदलत असतोय. पण बाकीच्या जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांची हे तुमच्या मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातूनच बघतोय की बाकीच्या जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक आम्हाला सांगतायत भरती का होत नाही, भरती कशी होती. आता मागचा तुमचा व्हिडिओ मी बघितला की तुम्ही भरतीची व्याख्या त्यांना समजून सांगितली की हा कायदा कुणासाठी आहे आणि तिची अंमलबजावणी कशी केली पाहिजे. आज आपल्या का संघटनेच्या कार्यालयामध्ये मी सर्व सुरक्षा रक्षक पदाधिकारी आपले जे आहेत किंवा संघटनेचे जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत यांना हेच सांगितलं की आपण नवीन वर्षात काय केलं पाहिजे.
आपण जुनं वर्ष दोन हजार चोवीस हे सरतं वर्ष आपण चांगल्या प्रकारे काम केलं. आता ह्याच्यामध्ये अजून काय बदल घडवून आणता येईल, तर त्याच्यामध्ये सर्वांचं एकमत झालं की इन्शुरन्स पॉलिसी म्हणजे ई एस आय सी पॉ ई एस आय सी ज्या सुर अधिकाऱ्यांना नाही किंवा ई एस आय सीचा सिलेबस बदलला पाहिजे. आता आम्ही त्या ई एस आय सीचा सुद्धा पाठपुरावा घेतला तर त्याच्यामध्ये असं समजलं की पंचवीस हजार ते तीस हजाराची कमाल मर्यादा जी आता एकवीस हजाराची त्याच्यामध्ये बदल घडवून आणतायत. आता तो कधी बदल घडवून आणतायत, आपण सुरक्षा रक्षक मंडळाला पत्रव्यवहार त्यांच्याशी करायला सांगितला. आपण संघटनेच्या माध्यमातून सुद्धा ई एस आयला पत्रव्यवहार करतोय की बाबा चांगल्यातल्या चांगल्या कशा सुविधा देता येतील सुरक्षा रक्षकांना, आणि ई एस आय चालू होत नाही बाकीच्या अधिकाऱ्यांना म्हणा सुपरवायझरना, तर आपला कॅशलेस कशी मेडिक्लेम घेता येईल ह्याच्या संदर्भात सुद्धा आता ती विचारविमर्श चालू आहे. म्हणजे नवीन वर्षामध्ये सुरक्षा रक्षकांचं आरोग्य, त्यांच्या हाताला काम, चांगल्या प्रकारे पगार, ह्या सर्व सुविधा त्यांना मिळवून देण्यासाठी आपला कसोशीनं प्रयत्न राहील.
साहेब, आता पगाराची गोष्ट काढली तर किमान वेतनाचं जे चाललं होतं, बारा ऑगस्टला महाराष्ट्र शासनाने परिपत्रक काढलं होतं, त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये लगेच केंद्र शासनानं ते परिपत्रक नवीन जाहीर केलं. तर याच्यामध्ये सध्या सुरक्षा रक्षक गोंधळामध्ये आहे, संघटना आहेत का संघटना प्रतिनिधी आहेत, हे थोडंसं जरा खुलासा करावा.
नाही नाही बघा, महाराष्ट्र शासनानं जे बारा ऑगस्टला जे काढलेलं होतं, जे परिपत्रक काढलेलं होतं, त्या वेतनाची जी अपग्रेडेशन करायचं असतं, बरोबर, किमान वेतन, तर त्याला पेपरला जाहिरात दिल्याच्यानंतर सजेशन ऑब्जेक्शन मागविलं जातं आणि ते सजेशन ऑब्जेक्शन मागविल्याच्या नंतर त्याला तीन महिन्याचा कालावधी असतो. आपल्याला आपण कधीतरी पंधरा दिवसाची घेतली ती, पण शासनाच्या ह्याच्यामध्ये त्याला तीन महिन्याचा कालावधी ती आणि त्याच्यात ते इलेक्शन होतं, ला लागू झालेलं होतं, आचारसंहिता होती, म्हणून त्यांना निर्णय घेता आला नाही. आता नवीन सरकार आलेलं आहे, काय आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व सुरक्षा रक्षकांच्या वतीनं सन्माननीय कामगार मंत्री आकाश मुरकड साहेब यांचंही अभिनंदन करतो की ते आल्या आल्या सुरक्षा रक्षकांचा पगारवाढीचा निर्णय तातडीने घेतील. हे अपग्रेडेशन झालेलं आहे किमान वेतनाचं, तो लवकरात लवकर लागू करतील आणि तो लागू झाल्याच्या नंतर म्हणजे तो आता होईलच आणि नाही झाला तरी आपण त्याच्यासाठी प्रयत्न करून तो लागू करून घेऊ. ही त्या किमान वेतनाची व्याख्या आहे, असं आहे.
सर्वात आता शेवटीचा जो प्रश्न आहे तो खाकी युनिफॉर्म सुरक्षा रक्षकाला कधीपासून परिधान करायला मिळणार? आणि काही सुरक्षा रक्षक असे बोलतात तसे बोलतात, मग सुरक्षा रक्षकाने गप्प बसायचं की बोलायचं नाही?
नाही नाही, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोणी काही बोलू शकतं. आपण कोणाच्या तोंडावरती बोट ठेवू शकत नाही, हात ठेवू शकत नाही. ज्याला जे मत प्रदर्शित करायचं तो करू शकतो. आपण ते सुरक्षा रक्षक आहेत, त्यांना बघा प्रत्येकाला अशी अपेक्षा आहे की मला खाकी आज मिळालाच पाहिजे, बरोबर.
पण सुरक्षा रक्षक आहे तो.
ज्या संघटनांनी आंदोलन केलं त्यांचंही अभिनंदन केलं पाहिजे. त्याच्यापेक्षा बघा, आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेला गृहमंत्री होते, आता पण ते डिपार्टमेंट त्यांच्याकडेच आहे. खाकी जेव्हा त्या लाल फितीमध्ये अडकलेली होती तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी ती पूर्ण करून दिली. आता आम्ही शिराळा वारवा वाळवा मुंबईच्या कार्यकर्त्यांनी सन्माननीय सत्यजित देशमुख भाऊ यांचा सत्कार घेतला. तुमचा व्हिडिओ तुम्ही तो प्रसारित केलेला आहे, त्याच्यामध्ये सत्यजित भाऊंनीसुद्धा हेच सांगितलं आहे की देवेंद्र भाऊंनी खाकी uniform मंजूर करून घेण्यामध्ये फार मोलाची सिंहाची वाटा उचललेला आहे आणि तो आज कार्यान्वित झालेला आहे. सुरक्षा रक्षकांना माझी एकच विनंती आहे, कुणी काय बोलायचं तो त्यांचा प्रश्न आहे. आपल्याकडं कपडा आलेला आहे, कपडा टेलरला शिवायला गेलेला आहे, तो शिवून आज आपल्या मुंबई मंडळाची जे सुरक्षा रक्षकांची जी मागणी आहे, एकवीस हजार सुरक्षा रक्षक आहेत, प्रत्येकी दोन म्हणजे बेचाळीस हजार uniform शिवून घ्यायचे आहेत. आता जवळजवळ सर्वांचे आपण मेजरमेंट घेतलेलं आहे. आता शिवायचं किती जरी फास्ट केलं, आता उद्या जर तिची क्वालिटी बदलली तरी आपण बोलणारच आहोत काय, तर हे हा uniform तुम्हाला पुढच्या महिन्यापासून चालू होईल. थोडासा आतापर्यंत संयम राखला, सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती आहे, थोडा संयम राखा. uniform शिवायला गेलेला आहे, तुमच्या ॲपमध्ये जे दोन uniform म्हणून आलं आहे ती काय लोक त्याचा अर्थ चुकीचा काढतायत. दोन uniform म्हणजे त्या तुमच्या तुम्ही दोन युनिफॉर्मला लिजिबल आहात असं ते आलं. आता काय सुरक्षा रक्षकांची अशी मागणी होती, आम्ही तिथं मंडळाचे अध्यक्ष सचिव यांच्याकडे बसलो आणि तीसुद्धा त्यांची मागणी पूर्ण केली की जर समजा प्रत्येक सुरक्षा रक्षकाला खाकी ड्रेस घ्यायचा आहे, आपल्याला ते मार्च मेच्या अगोदर सर्व संपवायचं आहे, म्हणजे खाकी सर्वीकडे झाला पाहिजे, मग तो आपला जो प जुना uniform आहे तो त्याच्यानंतर वापरता येणार नाही. त्याचं सर्क्युलर माझ्या माहितीप्रमाणे जर मी आता बोर्डात जी चर्चा केली त्याच्यात त्यांनी सांगितलं की फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात आम्ही काढतो, काय सर्व कंपन्यांना हां परिपत्रक काढणार आणि मग त्याचा डा टाईमलाईन टाईम बॉन्ड जो असतो किंवा मॅनेजमेंटला जे कळवायला लागतं, कारण तुम्ही खाकी घातला की मॅनेजमेंटला पण माहिती पाहिजे की ते बोर्डानं आता इश्यू केलेलं आहे म्हणून, तर त्या त्यांना पण सुद्धा ॲपच्या मार्फत ईमेलच्या मार्फत त्यांनासुद्धा कळवलं जाणार आहे.
म्हणजे सर्क्युलर पत्र जे आहे ते
पण हा जो खाकी uniform आहे हा सर्वांना मिळाला पाहिजे. आता त्याच्यामध्ये दिवसाचा प्रश्न निर्माण झालेला होता बघा, मग त्याच्यामध्ये असं एकमतानं ठरवलं आहे सुरक्षा रक्षक मंडळानं की सातशे दिवस जरी झाले, आठशे दिवस जरी झाले तरी तुम्हाला दोन uniform दिले जाणार, म्हणजे तीनशे पासष्ट दिवस ते पकडले जाणार. तीनशे पासष्ट दिवस मायनस त्याच्यातले करणार आणि बाकीचे तुमच्या ॲपवर दाखवतात, आता दाखवत आहेत. त्याच्यानंतर ज्यानं आता समजा एक महिना भरला आहे पण त्यालाही खाकी ड्रेस दिला पाहिजे, त्याचा दिवस पूर्ण नाही म्हणून त्याला डावलता येणार नाही. मग आपण असं केलं की त्याचे जे दिवस भरलेले आहेत ते तीनशे पासष्ट दिवस होत नाही पर्यंत त्याचं ते दिवस काउंटिंग जाणार आणि तीनशे पासष्ट दिवस ते मायनस होणार आणि तिथून पुढं मग काउंटिंग होणार त्याचे जमा दिवस.
म्हणजे ज्याचे दिवस भरलेले नाहीत त्यालाही खाकी ड्रेस मिळणार आणि ज्याचे दिवस भरलेले आहेत त्यालाही मिळणार, पण देणार सर्वांना दोन दोन ड्रेस. जो चार ड्रेस ज्याचं आलं आहे त्यालासुद्धा दोनच देणार. म्हणजे हे आपण सर्व पारदर्शक, म्हणजे असं होऊ नये की आम्ही मागच्या वेळेला घेतले आणि आमचे दिवस वाया गेले, शूज घेतले दिवस, ही काही अशी भानगड होणार नाही आहे. आपण काय केलं बघा, तुम्हाला वेळ सुरक्षा रक्षकांचा वापरला, किट वाटपाच्या वेळेला आपण मेजरमेंट घेतलं.
हो
आता तुम्हाला युनिफॉर्म शिवून मिळेल त्यावेळेला तुम्हाला बाकीचे आर्टिकल दिले जाणार. म्हणजे सुरक्षा रक्षकांना ये जा ये जा करायला नको. म्हणजे ह्या सर्व गोष्टी आपण बसून इथं सर्व व्यवस्थित करतोयच, पण ते सुरक्षा रक्षकापर्यंत पोचत नाही. आणि काय होतं, ज्या सुरक्षा रक्षकांना माहिती नाही ते फोनवरती विचारतात, साहेब युनिफॉर्मचं काय झालं. युनिफॉर्मशिवाय सुरक्षा रक्षकांच्या डोक्यामध्ये आता कसलाही प्रकार नाही. जोपर्यंत ते घालत नाहीत तोपर्यंत तो खाकी युनिफॉर्म असणार, याचा आपल्यालाही अभिमान आहे आणि तो असलाच पाहिजे काय, पण तो लवकरात लवकर त्यांना मिळेल. युनिफॉर्म मिळाल्याच्या नंतर तुम्हाला जो पगारवाढीचा विषय ती तुम्हाला नवीन वर्षामध्ये खुशखबर मिळेल, बरोबर.
हो,
म्हणजे तुम्हाला दोन खुशखबरी ह्या वर्षामध्ये तुम्हाला मिळतील.
धन्यवाद साहेब. साहेब, आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे नवीन भरती झालेले आहेत त्यांचा प्रश्न असा आहे की साहेब आम्हाला तो युनिफॉर्म मिळणार की नाही? म्हणजे मार्चच्या आधी भरती झाले, जानेवारी फेब्रुवारीमध्ये किंवा आत्ता एप्रिल मेमध्ये किंवा ऑगस्टमध्ये भरती झालेले सुरक्षा रक्षक आहेत, त्यांनी काय करायचं?
हे बघा, मी तुम्हाला परत सांगतो, काय सुरक्षा रक्षणाच्यामध्ये जर चुकीची कुणी माहिती दिली असेल ती ती तुम्ही दुरुस्त करावी. जो सुरक्षा रक्षक सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदीच झाला आहे, मी मगाशी सांगितलं की एक महिना जरी त्यानं भरलेला असला तरी त्याला तो युनि खाकी युनिफॉर्म सुरक्षा रक्षक मंडळ देणार. फक्त त्याच्या ॲपमध्ये प्ल मायनस मायनस होत दिवस जाणार, तीनशे पासष्ट दिवस होतील, तिथून पुढे तो प्लस होणार. म्हणजे तुम्ही हे गणित समजून घ्या. आणि ज्याचं जास्त दिवस झाले त्याचं मायनस. कुठलाही सुरक्षा रक्षक वंचित राहणार नाही. जर आता हे कुठल्या सुरक्षा रक्षकाची शंका असेल की आमचा फॉर्म घेतला नाही, का घेतला नसेल, तर ते टप्पेवारी जी पहिली केलेली होती त्याच्यात गोंधळ नको म्हणून घेतला नसेल, पण तुमचा आता ते स्वीकारणार. आणि जर बोर्ड स्वीकारत नसेल तर तुम्ही आमच्याकडे या ना, आम्ही ते घ्यायला लावतो त्यांना. पण एकही हां एकही सुरक्षा रक्षक खाकी गणवेशपासून वंचित राहणार नाही, लक्षात घ्या.
संघटनेच्या ऑफिसमध्ये.
काल लागलेला असला तरी, बघा मी काय सांगतोय ते, काल लागलेला असला तरी त्याला खाकी देणार, त्याचं प्ल पण ते ड्युटीला पाहिजे. वेटिंगला कपडे हे असली काय भानगड नाही. तो जो ड्युटी करतोय आणि त्याला दिवस भरलेले नाहीत असं तो म्हणतोय, किंवा पंधरा दिवस भरलेत, महिना भरले, दोन महिने भरले, त्या सर्वांना खाकी ड्रेस मिळणार. ज्याला नाही मिळणार आहे त्यानं माझ्याकडे यायचं, मी त्याला मिळवून देतो.
धन्यवाद धन्यवाद साहेब. मित्रांनो, आपल्या सानपाडा सुरक्षा रक्षक मंडळाच्या खालीच आपलं संघटनेचं ऑफिस आहे. आपण संघटनेच्या ऑफिसला व्हिजिट द्या. साहेब संघटनेच्या ऑफिसला ऑफिशियल वेळेमध्ये बसलेच असतात.
इतरही शंका अशाच नाहीत की आपला हा गणवेशाबाबत असेल, आपल्याला कोणतेही आपल्या एरियामध्ये, आपल्या युनिटमध्ये, आपल्या आसपास कोणतीही घटना घडत असेल, जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही बिनसोक या संघटनेच्या ऑफिसमध्ये येऊ शकता. आपल्या साहेबांशी सर्व काय तुम्ही संवाद साधू शकता. ते म्हणत नाहीत की तू त्या संघटनेचा आहेस की या संघटनेचा आहेस, तू कुठलाही असो, फक्त सुरक्षा रक्षक असला पाहिजेस. तुम्ही या साहेबांना सांगा तुमचा प्रॉब्लेम काय, त्यांच्या अखत्यारीमध्ये जर प्रश्न असला तर तो सुटला म्हणजे सुटलाच. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.